महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. नव्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुका police स्टेशन हद्दीतील पुणतांबा फाटा ते झगडे फाटा हायवेवर रोड robari करणाऱ्या एका गुन्हेगारास कोपरगाव तालुका police स्टेशनच्या police पथकानं मालेगाव येथून मोठ्या शिताफीनं जेरबंद केलं आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीस रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान कोपरगाव तालुक्यातील पुणतांबा फाटा ते झगडे फाटा जाणाऱ्या रोडवर झगडे फाटा येथे डॉक्टर तुषार बाळासाहेब खंडीजोड वय चोवीस वर्षे राहणार सोनेवाडी तालुका कोपरगाव हे त्यांचे मोटरसायकलवर हायवेने घरी जात असताना चांदेकसारे शिवारात पल्सर मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी त्यांची मोटरसायकल अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांचे जवळील मोबाईल, रोख रक्कम, डेबिट कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स असा वीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल बळजबरीनं चोरून नेला होता. याबाबत कोपरगाव police तालुका police स्टेशनमध्ये भादवी कलम तीनशे ब्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू होता. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटचे तांत्रिक विश्लेषण करून गोपनीय बातमीदाराचे मार्फतीने गुन्ह्याचा सखोल तपास करण्यात आला. त्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये आरोपी अमोल राजेंद्र काकोळोज वय पंचवीस वर्ष राहणार मालेगाव कॅम्प तालुका मालेगाव जिल्हा नाशिक याचा सक्रिय सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यास तालुका police पथकानं मालेगाव येथून ताब्यात घेतलंय. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्यास न्यायालयासमोर हजर करण्यात आला असून त्यास police कोठडी रिमांड देण्यात आली आहे. नमूद गुन्ह्यात चोरून नेलेल्या रुपयांच्या मुद्देमालापैकी वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल हँडसेट हस्तगत करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील आरोपीचा साथीदार हा सध्या इतर police स्टेशनकडील गुन्ह्यामध्ये अटक असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी police अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अपर police अधीक्षक श्रीरामपूर श्रीमती स्वाती भोर, शिर्डी उपविभागीय police अधिकारी संदीप मिटके यांचे मार्गदर्शनाखाली police निरीक्षक वासुदेव देसले, police उपनिरीक्षक महेश कुसारे, सहाय्यक फौजदार सुरेश गागरे, police constable Rashid Shaikh, Anis Shaikh, Rohit Arwade, Amol Phatangare, चालक police Naik Salunke, police constable Medhe व आकाश बहिरट, सायबर सेल श्रीरामपूर यांचे पथकानं केले आहे.
दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव तालुका police स्टेशनच्या हद्दीमध्ये चांदेकसारे गावाजवळ रात्री साडेआठच्या दरम्यान डॉक्टर तुषार खंडीजोड सोनेवाडी हे आपल्या मोटरसायकलनं जात असताना दोन अज्ञात इस्मांनी पल्सरवर येऊन त्यांची गाडी अडवली व त्यांच्याकडनं असलेला मुद्देमाल म्हणजे त्यांचा मोबाईल, त्यांच्या हातातली अंगठी आणि त्यांची इतर वॅलेटमध्ये असलेले कागदपत्रे हे सगळे जबरीने हिसकावून नेले होते. या संदर्भात police स्टेशन कोपरगाव तालुका येथे तीनशे ब्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, चौतीसनुसार गुन्हा दाखल केलेला होता. नमूद गुन्ह्याचा तपास माननीय police अधीक्षक श्री ओला साहेब, additional S P M Swati Bhor madam व डी वाय एस पी मिटके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि पी एस आय कुसारे करत होतो. नमूद तपासादरम्यान फिर्यादीने दिलेली माहिती, आरोपीबाबतचं वर्णन या सर्व गोष्टीचा बारकाईनं अभ्यास करत असतानाच त्या ठिकाणी गेलेला मोबाईल याचं देखील तांत्रिक विश्लेषण श्रीरामपूर येथील आमचे सायबरचे कर्मचारी यांच्या मार्फत करून नमूद मोबाईल हा मालेगाव कॅम्प येथील एका आरोपीच्या ताब्यात असल्याचं निष्पन्न झालं होतं. वरिष्ठांच्या परवानगीने मालेगाव तालुक्यात येथे आमचे पथक पाठवून मालेगाव येथे पथक पाठवून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडील मुद्देमाल जवळजवळ वीस हजार नऊशे रुपयाचा गेलेला मुद्देमालपैकी वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबत असलेला जो आरोपी आहे तो देखील निष्पन्न झालेला असून तो आरोपी तर गंभीर गुन्ह्यामध्ये सबजेलमध्ये आहे. त्यासाठी त्या आरोपीला देखील आम्ही माननीय कोर्टाच्या आदेशाने पुढील कारवाई करून लवकर ताब्यात घेत आहोत.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.